Pooja रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज तुम्हाला मस्तपैकी मी छान असे दहीमधले बारीक रव्यामधले मस्तपैकी चिल्ल्याची एक रेसिपी दाखवणार आहे. झटपट लवकर होणार आहे. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करू. Pooja रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज तुम्हाला मस्तपैकी मी बारीक रव्याचा मस्तपैकी तुम्हाला चिल्ला दाखवणार आहे. मस्तपैकी छान असा एक झटपट लवकर होणारा. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. हे बघा, इथं मी अर्धी वाटी, एक पूर्ण वाटी अशी पावशी सपाट म्हणजे प्लेन घेतलेली आहे. बारीक रवा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला बघा कांदा घेतला आहे मी दोन चांगले मोठे कापून बारीक कापून, टमाटा हिर टमाटा कांदा आणि याच्यामध्ये कोथिंबीर घेतली. ह्याच्यामध्ये मी चाट मसाला, जिरा, लाल तिखट मिरचीची कुटकुटलेली अर्धी मिरची, दोन तीन तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. एक वाटी पूर्ण मी दही घेतलेली टोपामध्ये काढून. तर सर्वात पहिले आपल्याला दही मस्त दहीमध्ये मस्त आपल्याला रवा भिजून घ्यायचा आहे. सगळं आपल्याला हा मसाला त्याच्यामध्ये दही टाकून घेतलेले आहे मस्तपैकी. मी आता चमच्याने हलवून घेतलेलं आहे याच्यामध्ये. आता याच्यामध्ये मी सगळा हा मसाला, जिरा, चाट मसाला, लाल तिखट मिरची, ह्याच्यामध्ये रवा टाकून घ्यायचा आपल्याला, बारीक रवा, थोडंसं पाणी, जे दहीचं टोपातलं पाणी घेतलेलं आहे ते टाकून घ्यायचं आहे. हा पूर्ण आता आपल्याला एक जीव करायचा आणि ह्याच्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आपल्याला, टमाटा, कोथिंबीर. आता एका साईडला मस्तपैकी आपलं बेटर छान झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडासा ओवा टाकून घ्यायचा आहे. ओवा टाकून घेतल्यावर की याच्यामध्ये मी एक चमचा मीठ टाकून घेणार आहे आणि हे आपल्याला दहा ते पंधरा मिनटं झाकून ठेवून द्यायचं. ते मस्तपैकी दहा ते पंधरा मिनटं छान झालेले आहेत आणि मस्त आता आपलं मुरून झालेलं आहे. एका साईडला मी पॅन ठेवलेलं आहे. पॅनमध्ये थोडं तेल टाकले, गरम पण झालेलं आहे खूप छान तवा, थोडं तेल मी टाकून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला खूप छान मस्तपैकी झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे टाकून घ्यायचे. ह्या बघा, मी चिला मस्त छोटाच काढून घेतलेला आहे. त्याच्यावरती आपल्याला असं थोडंसं तूप टाकून घ्यायचं आहे. आता एक साईड छान बारीक गॅसवरती आपल्याला शेकून प्रकारे आपल्याला सगळे असे काढून घ्यायचे.
अशा
मस्तपैकी एक साईड छान सुटलेलं आहे, पलटी करून घेतलं आहे. तर एक साईड मस्त आपलं शेकून झालेलं आहे असं. आता एक साईड अशा आपल्याला छान अशा प्रकारे असेच आपल्याला मस्तपैकी चिले काढून घ्यायचे. डोसा काढून घेतला, दुसरा डोसा टाकून दाखवते बघा तुम्हाला आता मोठा सारखा मी चिला.
दोन लहान मुलं काहीतरी ओरडतोय.
खाऊ लागून म्हणून डोक्यावर मागवला.
मोठा करून घेतला चिल्ला, त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं वरून तूप टाकून घ्यायचं एक साईड. तर आपल्याला मस्तपैकी आता असे शेकून घ्यायचे मस्तपैकी. हे बघा मस्तपैकी छान असे मस्तपैकी आपले चिले झालेले आहेत मस्त दहीमध्ये आणि मस्तपैकी बारीक रव्याच्या ह्याच्यामध्ये खूप मस्त टेस्टी यम्मी नाश्ता आहे. याच्याबरोबर मी काकडी घेतलेली आहे, कोल्हापुरी ठेचा, आंब्याचा आमरस आणि टमाट्याचा सॉस. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ तुम्ही बघितला म्हणून तुमच्या मनापासून आभार मानते. Thank you.